दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर व नेवासा तालुका क्रीडा समिती यांच्या मान्यतेनं त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान नेवासा येथे पुणे विभागीय शालेय ज्युदो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील आत्मा मालिक कुस्ती केंद्रातील मुलांच्या संघाने पाच पदके पटकावत दैदिप्यमान अशी कामगिरी केली आहे. त्यामध्ये एक सुवर्णपदक, तीन रौप्य पदक, एक कांस्य पदकांचा समावेश आहे. पदक विजेत्या खेळाडूंमध्ये यश येळे चाळीस किलो वजनी गट, सत्यम चौधरी तीस किलो वजनी गट, श्रीकांत कदम पस्तीस किलो आणि सोहम साबळे पन्नास किलो वजनी गट, तसेच भक्तराज नवले पंचवीस किलो वजनी गटामध्ये या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. सुवर्णपदक विजेत्या मल्लांची अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय शालेय ज्युदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सर्व पदक विजेत्या मल्लांना आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक गुरुवर्य वस्ताद माननीय भरत नायकल सर, आत्मा मालिक संकुलाचे क्रीडा व्यवस्थापक माननीय साईनाथजी वरपे sir, N I S qualified कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल, कुस्ती कोच पैलवान राजेंद्र पाटील, पैलवान अक्षय डांगे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्व पदक विजेत्या मल्लांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय शालेय ज्युदो स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.